दातर्तीत आदिवासी बांधवांचे लळीतमधून कला प्रदर्शन. साक्री तालुक्यातील दातर्ती येथे आदिवासी बांधवाकडून लळीत कलेचे प्रदर्शन करण्यात आले. लळीत हा एक पारंपरिक रामायण महाभारत महाकाव्यातील सजीव देखावे सादर करण्याची कला आहे. दिनांक 24 व 25 या रात्रीत सायंकाळी 7 ते सकाळी 7 वाजेपर्यंत विविध कलाकारांनी लळित लोककलेत कलेचे प्रदर्शन केले. ग्रामीण भागात पूर्वापार चालत आलेली लळित परंपरा दातर्ती गावाने आजही टिकवून ठेवली आहे. या लळित लोककलेच्या माध्यमातून वीर एकलव्य मित्र मंडळ व आदिवासी भील समाज यामधील विविध कलाकारांनी रामायण, महाभारत व देवी देवतांचे पौराणिक कथामधील विविध पात्रांची वेशभूषा केली होती. विशिष्ट वाजंत्रीच्या तालावर विविध रूप धारण केलेल्या पात्रांनी नेत्रदीपक व मनमोहक नृत्य सादर केले होते. यात राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, रावण, गणपती, सरस्वती, विविध राक्षस यांच्यासह बैलमोर व वृक्षांची सुद्धा वेशभूषा केलेल्या कलाकारांनी नृत्य सादर केले. कलाकारांच्या वेशभूषेसाठी लागणारी साजसामग्री तालुक्यातील धवळी विहीर व दातर्ती येथील मंडळांची होती. आवश्यक ढोलपथक, डफ व वाजंत्री साहित्य हे सुद्धा धवळी विहीर व दातर्ती येथील वादकांचे होते. लळितचा कार्यक्रम साजरा करण्यासाठी कडू सोनवणे, देवीदास माळचे, सुरेश सोनवणे, विक्रम ठाकरे, अर्जुन सोनवणे, श्याम सोनवणे, अण्णा माळचे, रतिलाल सोनवणे, भगवान सोनवणे, भारत माळचे, अनिल सोनवणे, शंकर सोनवणे, भाईदास माळचे, राजू सोनवणे यांच्यासह वीर एकलव्य मित्रमंडळ, आदिवासी भील समाज, भजनी मंडळ यांनी मेहनत घेतली. कार्यक्रमाचे आयोजन तसेच सूत्रसंचालन विकास माळचे व मनोज सूर्यवंशी यांनी केले. प्रवीण ठाकूर यांच्यासह ग्रामस्थांनी सहकार्य केले.
30 सेकंद.